नमस्कार मित्रांनो, दिवाळी जवळ येत आहे आणि या सणात आपले घर, ऑफिस, फॅक्टरी यांच्या साफसफाईला विशेष महत्त्व असतं. तर आज आपण फाईव्ह एस ही जॅपनीज कन्सेप्ट वापरून आपली साफसफाई अधिक परिणामकारक कशी होते ते बघूयात. फाईव्ह एस म्हणजे पाच पंचतंत्र आहेत. त्यामध्ये sorting, set in order, shine, standardize आणि सस्टेन ह्या पाच कार्यपद्धती येतात. चला तर मग प्रत्येक एस आपण एका सोप्या उदाहरणांसह जाणून घेऊ. पहिला एस म्हणजे सॉर्टिंग, म्हणजेच वर्गीकरण. नको ते काढा व हवे असलेले ठेवा. ऑफिसमध्ये अनेक कागदपत्र, फाईल्स आणि अडगळीतील वस्तू असतात. दिवाळीच्या साफसफाई दरम्यान प्रत्येक फाईल तपासा. ज्या कागदपत्रांचा वापर होत नाही ते काढून टाका किंवा स्कॅन करून डिजिटल स्वरूपात ठेवा. याचप्रमाणे घरातील किंवा फॅक्टरीतील जुने तुटलेले उपकरण किंवा निरुपयोगी वस्तू नष्ट करा किंवा रिसायकल करा. दुसरा एस म्हणजे सेट इन ऑर्डर, म्हणजेच व्यवस्थित लावणे. प्रत्येक वस्तूला जागा करा व प्रत्येक वस्तू त्या त्या जागेवर ठेवा. जेव्हा आपल्याला ऑफिसमध्ये फाईल्स आणि स्टेशनरी ठेवायची असेल त्यांना एक ठरलेली जागा करा. जसे की फॅक्टरीमध्ये टूल्स एकाच ठिकाणी व्यवस्थित ठेवा, जेणेकरून कामाच्या वेळी ते सहज मिळतील. घरातही दररोज वापरायच्या वस्तू झाल्या, जसे की किचनचे सामान, ते एकाच ठिकाणी ठेवा. तिसरा एस म्हणजे शाईन, म्हणजे जागा स्वच्छ आणि सुंदर ठेवा. दिवाळीच्या निमित्ताने फक्त डेस्क किंवा टेबल पुसणे पुरेसे नाही. फर्निचर आणि कपाटांच्या खालचा भाग स्वच्छ करा. ऑफिसमध्ये प्रत्येक टेबलचा कोपरा, इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि कपाटांच्या आतील जागाही स्वच्छ करा. फॅक्टरीत मशिनरीचे पार्ट्स आतून व बाहेरून स्वच्छ करा, त्यामुळे त्यांच्या कामगिरीवर चांगला परिणाम होईल. चौथा एस म्हणजे स्टँडर्डाइज, म्हणजे सुनिश्चित आणि काटेकोर कार्यपद्धती. एकदा प्रत्येक वस्तू व्यवस्थित जागी ठेवल्यावर त्याची ठेवण आणि स्वच्छतेचे नियम ठरवा. ऑफिसमध्ये प्रत्येकाने कागदपत्रांच्या फायलिंगचा एकच प्रकार वापरावा. फॅक्टरीत टूल्सची जागा ठरवावी व साफसफाईचे नियम ठरवावे. आणि पाचवा एस म्हणजे सस्टेन, म्हणजेच ही कार्यपद्धती आहे त्याप्रमाणे पुढे व्यवस्थित चालू ठेवा. एकदा फाईव्ह एस लागू केल्यावर ते दररोजच्या वापरात ठेवा. ऑफिसमध्ये आठवड्यातून एकदा डेस्क क्लीनअप डे ठरवा. फॅक्टरीत उपकरण आणि यंत्रणा नियमित स्वच्छ केल्याने त्यांची कार्यक्षमता टिकून राहील. घरातही दिवाळीची स्वच्छता रोजच्या दिनचर्येत पाळा, म्हणजे आपल्या घराची आणि कामाची व्यवस्था सणानंतरही चांगली राहील. चला तर मग या दिवाळीमध्ये फाईव्ह एस ही जॅपनीज पद्धती वापरून आपल्या घरामध्ये, ऑफिस व फॅक्टरीमध्ये नव्या पद्धतीने स्वच्छता करूया. सह्याद्री ॲग्रोव्हेट परिवाराकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सह्याद्री ॲग्रोवेटचे प्रोडक्ट वापरूया, गायींचा संसार फुलवूया.